नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपलं Agrowon. देशाचा अर्थसंकल्प शनिवारी सादर होणार आहे. या अर्थसंकल्पाकडून आपल्या शेतकऱ्यांना अनेक अपेक्षा आहेत. आपल्या अर्थमंत्र्यांनी देखील आतापर्यंत शेतकरी, शेतकरी नेते, आयातदार, निर्यातदार तसंच कृषी उद्योजकांसोबत चर्चा करून त्यांच्या अपेक्षा जाणून घेतल्या होत्या. त्यामुळे अर्थमंत्र्यांनी अर्थसंकल्पामध्ये कापूस आणि सोयाबीनसाठी भावफरक योजना जाहीर करावी ही महत्त्वाची मागणी शेतकऱ्यांनी केलेली आहे. त्यासोबतच शेतीमध्ये अद्ययावत यंत्र आणि अवजारांचा वापर वाढावा यासाठी शेतकऱ्यांना पन्नास टक्क्यांपर्यंत अनुदान द्यावं. त्यासोबतच शेतीमाल बाजारातील ज्या पायाभूत सुविधा आहेत त्या सुविधांचा विकास करावा, सर्व शेतीमालांसाठी हमीभाव जाहीर करावा आणि शीतगृहांची साखळी विकसित करण्यासाठी अनुदान वाढवावं, त्यासोबतच नवीन योजना जाहीर करावी अशा मागण्या शेतकऱ्यांनी केलेल्या आहेत. आणि अर्थसंकल्पात यापैकी काही मागण्यांविषयी घोषणा होण्याची शक्यता देखील व्यक्त केली जाते. आता शेतकऱ्यांनी अर्थमंत्र्यांकडे ह्या ज्या मागण्या केल्या त्या मागण्यांचं नेमकं महत्त्व काय, यावर निर्णय होणं का गरजेचं आहे ते आपण टप्प्याटप्प्याने समजून घेऊयात. आधी बघूयात शेतकऱ्यांनी जी पहिली मागणी केली आहे की कापूस आणि सोयाबीनसाठी भाव फरक योजना जाहीर करावी. त्याचं महत्त्वाचं कारण आहे की बाजारामध्ये शेतीमालाचे बाजारभाव पडलेले आहेत, त्यातल्या त्यात कापूस आणि सोयाबीन उत्पादकांना मोठा फटका बसतोय. त्याविषयी आपण आतापर्यंत अनेक व्हिडिओ देखील बनवलेले आहेत. कापूस उत्पादकांना हमीभावापेक्षा किमान पाचशे ते सातशे रुपये कमी भाव मिळतोय, तर सोयाबीन उत्पादकांना आठशे ते हजार रुपये कमी भाव मिळतोय. सरकारची हमीभावानं खरेदी सुरू आहे, परंतु सगळ्या शेतकऱ्यांना या हमीभाव खरेदीचा फायदा होत नाही. बहुतांश शेतकऱ्यांना खुल्या बाजारामध्ये कमी भावात आपला माल विकावा लागतोय, त्यामुळे या शेतकऱ्यांचं आर्थिक नुकसान होतंय. या शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी भाव फरक योजना जाहीर करण्याची आवश्यकता आहे. शेतकऱ्यांनी राज्य सरकारकडे देखील ही मागणी केली आहे, परंतु केंद्रीय अर्थमंत्र्यांनी देखील शेतकऱ्यांना दिलासा द्यावा अशी मागणी शेतकऱ्यांनी लावून धरलेली आहे. त्यासोबतच जे काही कापड उद्योग आहे त्या कापड उद्योगाने अशी मागणी केली होती की सरकार हमीभावानं कापसाची खरेदी करत आहे, त्यामुळं असं होतं की सी सी आयची खरेदी वाढते आणि दुसरीकडं उद्योगांना कापूस मिळत नाही. त्यामुळं ज्या काळामध्ये नेमका उद्योगांना कापड निर्मितीच्या ऑर्डर्स आलेले असतात किंवा निर्यातीची मागणी असते तेव्हा नेमका कापूस मिळत नाही, कारण खुल्या बाजारामध्ये भाव जास्त असतो आणि सी सी आय हमीभावानं खरेदी करत असते. त्यामुळं सी सी आयची खरेदी बंद करून म्हणजे सरकारनं हमीभावानं कापूस खरेदी बंद करून शेतकऱ्यांना थेट भाव फरक द्यावा, म्हणजेच भावांतर योजना राबवावी अशी मागणी खुद्द उद्योगांनी देखील केलेली आहे. यापैकी एखादा निर्णय अर्थसंकल्पामध्ये होऊ शकतो अशी शक्यता देखील बाजारातून व्यक्त केली जाते आहे. आता आपली दुसरी शेतकऱ्यांची महत्त्वाची मागणी आहे ती म्हणजे अद्ययावत यंत्र आणि अवजार वापरासाठी शेतकऱ्यांना अनुदान द्यावं. आता शेतकऱ्यांमुळची सगळ्यात मोठी समस्या आहे ती म्हणजे मजुरांची. एकतर मजूरचे भाव वाढले, बरं वाढलेल्या दरानुसार मजुरी देऊन देखील शेतकऱ्यांना वेळेत मजूर मिळत नाही, त्यामुळं शेती कामं पडून राहतात आणि त्याचा परिणाम हा उत्पादकतेवर होत असतो. उत्पादकतेमध्ये घट झाल्यानंतर शेतकऱ्यांना फटका बसतो, हे उत्पादन तर कमी होतंय आणि दुसरीकडे बाजारामध्ये देखील भाव कमी मिळतोय.
त्यामुळे ही शेतकऱ्यांची समस्या सोडवण्यासाठी सरकारनं इतर देशांमध्ये जे काही आपल्या जमिनीच्या आकारानुसार जी यंत्र आहेत की ज्या यंत्रांचा वापर केला जातो की ज्यातून शेतीची कामं पडून राहत नाही, वेळेत होतात, त्या यंत्रांचा वापर आपल्या शेतकऱ्यांनी करावा यासाठी या यंत्र आणि अवजारांसाठी सरकारनं किमान पन्नास टक्क्यांपर्यंत अनुदान द्यावं अशी मागणी देखील शेतकऱ्यांनी केली आहे. जर समजा सरकारनं अशी एखादी योजना जाहीर केली आणि खरंच शेतकऱ्यांपर्यंत याचा लाभ पोहोचला तर मजूर टंचाईमुळे शेतकऱ्यांचं जे नुकसान होतंय ते नुकसान कमी होण्यास मदत होईल. तिसरी मागणी शेतकऱ्यांनी केली ते म्हणजे बाजारातील म्हणजे शेतीमाल बाजारातील पायाभूत सुविधांचा विकास. आता आपण बघतोय की सध्या बाजारामध्ये जे काही पायाभूत सुविधा आहेत त्यांची वानवा आहे. म्हणजेच शेतकऱ्यांनी बाजारामध्ये माल विक्रीसाठी नेल्यानंतर सुविधांअभावी शेतकऱ्यांना गैरसोय होत असते. त्यासाठी एकतर जे काही बाजारातले इन्फ्रास्ट्रक्चर सध्या उपलब्ध आहे त्याचा विकास करणं आणि दुसरं म्हणजे शेतकऱ्यांसाठी नवीन बाजाराच्या सुविधा उपलब्ध करून देणं, तसंच नवीन बाजारातले ज्या काही संधी आहे त्या देखील शेतकऱ्यांना उपलब्ध करून देणं आवश्यक आहे. त्यासाठी सरकारनं अर्थसंकल्पामध्ये तरतूद करावी, एखादी योजना जाहीर करावी अशी मागणी देखील आपल्या शेतकऱ्यांनी केलेली आहे. शेतकऱ्यांची आणखीन महत्त्वाची मागणी आहे ती म्हणजे हमीभावासंदर्भातली. आता आपल्याला माहिती आहे की सरकार रब्बी आणि खरीप हंगामात केवळ तेवीस पिकांसाठी हमीभाव जाहीर करत असतं, परंतु इतर पिकांसाठी त्यातल्या त्यात विशेषतः फळं आणि भाजीपाला पिकांसाठी सरकार हमीभाव जाहीर करत नाही. त्यामुळे नेमका या पिकांना कमीत कमी भाव किती असावा याचा कुठला अंदाज लावता येत नाही. आता आपण याचा अनुभव घेतो की अनेकदा कांद्याला भाव तर तीस चाळीस रुपयांच्या दरम्यान मिळतो, परंतु जेव्हा भाव कोसळतात ते अगदी एक दोन रुपयांपासून चालू होतात. तसंच टोमॅटोचं आहे, तसंच इतर भाजीपाल्यांचं आहे, तसंच आपल्या फळांचं देखील आहे. त्यामुळं सरकारनं फळं, भाजीपाला यासह सगळ्याच शेतीमालाचा समावेश हा हमीभाव योजनेमध्ये करावा. म्हणजे सरकारनं सगळ्या पिकांचे हमीभाव जाहीर करावे. केवळ हमीभाव जाहीर करून थांबू नये, तर बाजारामध्ये या पिकाचे भाव हमीभावापेक्षा कमी राहणार नाहीत याची देखील खात्री सरकारनं करावी, म्हणजे शेतकऱ्यांना तशी शाश्वती द्यावी अशी मागणी देखील शेतकऱ्यांनी केलेली आहे. आता आपल्या देशामध्ये फळं आणि भाजीपाल्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होतं, कारण हा माल नाशिवंत असतो, लवकर खराब होत असतो. शेतकऱ्यांना साठवणुकीसाठी शीतगृहांची सुविधा उपलब्ध नाही आहे, शीतगृह खूप कमी प्रमाणात उपलब्ध आहेत. जर सरकारला देशातील फळं आणि भाजीपाल्याचं नुकसान कमी करायचं असेल तर सरकारनं शीतगृहांची सुविधा निर्माण करणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी सरकार शेतकऱ्यांना किंवा इतर संस्थांना देखील अनुदान देऊ शकतं, त्यासाठी नवीन योजना देखील आखू शकतं आणि या सुविधा निर्माण करू शकतं. ही मागणी देखील शेतकऱ्यांनी केली आहे की सरकारनं अर्थसंकल्पामध्येच यासाठी अनुदान जाहीर करावं आणि एखादी नवीन योजना जाहीर करावी की जेणेकरून शेतकऱ्यांचं जे नुकसान होतं ते नुकसान कमी होण्यास मदत होईल. शेतकऱ्यांनी आणखीन एक मागणी केली आहे ती म्हणजे सौर ऊर्जेसंदर्भात. आता आपण बघतोय की मागच्या काही वर्षांपासून अर्थमंत्री अर्थसंकल्पामध्ये सातत्यानं सौर ऊर्जेवर जोर देत असतात की सौर ऊर्जेच्या वापरातून जे काही आपली पारंपरिक ऊर्जा आहे त्यावरचा ताण कमी करता येईल. सरकारनं योजना देखील सुरू केल्या आहेत, त्या योजनेतून सरकार काही प्रमाणात अनुदान देऊन शेतकऱ्यांपर्यंत हे सौर ऊर्जा पोहोचवत आहे, परंतु या योजनेची गती खूपच धीमी आहे. अनेक शेतकरी या योजनेसाठी अर्ज भरून अनेक दिवस वाट पाहतात तरी देखील या योजनेचा लाभ मिळत नाही.
जेव्हा शेतकरी चौकशी करतात तेव्हा त्यांना असं कळतं की पुरेसा निधी उपलब्ध नाही आहे. त्यामुळे सरकारनं सौर ऊर्जेची जे काही योजना जाहीर केलेली आहे त्या योजनेसाठी भरीव तरतूद करावी आणि शेतकऱ्यांना वेळेत सौर ऊर्जेचं जे काही उपकरण आहे ते उपलब्ध व्हावेत आणि शेतकऱ्यांना त्याचा लाभ मिळावा यासाठी भरीव तरतूद जाहीर करावी. तसंच एखादी नवीन योजना जर शक्य असेल तर ते देखील जाहीर करावी अशी मागणी आपल्या शेतकऱ्यांनी केलेली आहे. आता शेतकऱ्यांनी ज्या मागण्या केलेल्या आहेत त्या मागण्यांचं महत्त्व आहे, कारण या सगळ्या अडचणींमुळं शेतकरी आणि शेतीवर त्याचा थेट परिणाम होत असतो. शेतीचं उत्पादन यामुळं आपल्याला दिवसेंदिवस कमी कमी होताना दिसतंय. बाजारामध्ये भाव नसल्यामुळं शेतकरी आर्थिक अडचणीत येतात. उत्पादन कमी झाल्यामुळं आधी शेतकरी अडचणीत आलेलेच आहेत. त्यासाठी शेतकऱ्यांनी एकतर पहिली मागणी केली आहे की कापूस आणि सोयाबीनसाठी भाव फरक योजना जाहीर करावी. दुसरं म्हणजे यंत्र आणि अवजारासाठी किमान पन्नास टक्के अनुदान द्यावं की ज्यातून आपल्या शेतकऱ्यांची मजुरांची समस्या सुटणार आहे, कारण सध्या मजुरांना होणारा खर्च हा खूप मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. यासोबतच इतर ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्यांचं देखील महत्त्व आहे आणि यापैकी काही मागण्यांविषयी अर्थसंकल्पामध्ये घोषणा होण्याची देखील शक्यता व्यक्त केली जाते. तुम्हाला काय वाटतं, अर्थमंत्री शेतकऱ्यांच्या या मागण्या लक्षात घेऊन अर्थसंकल्पामध्ये काही घोषणा करतील का? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसंच रोज सायंकाळी आठ वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारचे धोरणं यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.